खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाने भरघोस अनुदान मंजूर केले आहे. परंतु अद्यापही अनेक शेतकऱ्यांना खात्यावरही अनुदानाची रक्कम जमा झालेली नाही. प्रशासनाने या वितरणातील तांत्रिक अडचणी दूर करून आज तागायत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा करणे अपेक्षित होते. परंतु मागील सात ते आठ महिन्यांपासून प्रशासनाचा कारभार हा अत्यंत संथ गतीने चालू आहे. विशेषतः अतिवृष्टीच्या काळात शेतकऱ्यांना शासनाची मदत मिळण्याच्या अनुषंगाने महसूल यंत्रणेच्या ढिसाळ आणि गलथान कारभार दिसून येत आहे. याचाच परिणाम म्हणून आज तालुक्यातील बहुतांश शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहिले आहेत. तसेच यंदा झालेल्या अतिवृष्टीत अनेक घरांची झालेली पडझड याचे अनुदान वितरित होऊनही याची रक्कम अद्यापपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग झाली नाही. तसेच वाहून गेलेल्या जनावरांचा अहवाल शासनाकडे आज तागायत सादर न झाल्याने संबंधित पशुपालकांना याची नुकसान भरपाई मिळण्यास विलंब होत आहे. तसेच नदीकाठच्या खरडून गेलेल्या जमिनीच्या नुकसान भरपाईपोटी शासनाने भरघोस असे अनुदान मंजूर केले आहे. परंतु उमरगा आणि लोहारा तालुक्यातील याबाबतचा स्वयंस्पष्ट अहवाल न गेल्यामुळे अनेक नुकसानग्रस्त आणि गरजू शेतकऱ्यांना या अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सदर शेतकऱ्यांना मगरा रोहयो योजनेतून दिल्या जाणाऱ्या लाभासंदर्भातही स्थानिक प्रशासनाकडून कोणत्याच ठोस उपाययोजना आखण्यात आलेल्या नाहीत. याचबरोबर दोन हजार चोवीसच्या अनुदान वितरणासाठीचे पोर्टल बंद असल्याने व के वाय सी प्रक्रिया पूर्ण केल्यानेही अनेक शेतकऱ्यांना अद्याप अनुदान मिळालेलं नाही. दोन हजार पंचवीस साली अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून प्राप्त झालेले अनुदानापासून अद्याप असंख्य शेतकरी वंचित आहेत. अनेक शेतकऱ्यांचा फार्मर I D चुकल्यामुळे शासनाच्या विविध अनुदानापासून वंचित राहावं लागतंय. याबाबत कार्यवाही करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तहसील प्रशासनाला फार्मर I D आणि आधार कार्डवरील नावांमध्ये असलेली तफावत आणि एकाच व्यक्तीच्या नावे अनेक ठिकाणी जमीन असल्याने तांत्रिक अडचणी येत आहेत. याबाबत आज शिवसेनेच्या वतीने महसूल प्रशासनास निवेदन देऊन वरील सर्व विषयात तात्काळ कार्यवाही करण्याबाबत मागणी करण्यात आली. या अनुषंगाने महसूल प्रशासनाच्या वतीने दर शनिवार आणि रविवारी प्रत्येक गावामध्ये शिबिर घेऊन उपरोक्त सर्व अनुदान मिळण्यासाठी होणाऱ्या तांत्रिक बाबी येत्या महिन्याभरात दूर करू असे आश्वासन तहसीलदार उमरगा यांनी शिवसेनेच्या शिष्टमंडळास दिले. तसेच या कामी स्थानिक शिवसैनिकही प्रशासनास योग्य ते सहकार्य करतील अशी हमी युवासेना मराठवाडा निरीक्षक किरण गायकवाड यांनी दिली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, उपतालुका प्रमुख प्रताप लोभे, व्यंकट पाटील, शेखर पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख सचिन जाधव, तालुका प्रमुख विनोद कोराळे, शहर प्रमुख योगेश तपसाळे, माजी गटनेते संतोष सगर, पंढरीनाथ कोणे, मनोज जाधव, शहाजी येळीकर, बाळू शिंदे, अरुण जगताप, प्रदीप शिवणेचारी, राहुल शिंदे, गोपाळ घोडके, रोहित पवार, नामदेव पवार, अविनाश कदम, जितेंद्र पोद्दार, वीरपक्षय्या जवळगे, तुळशीदास चौगुले, संदीप चव्हाण, आयुब लदाफ, कुमार गाडवे, बाबा शेख उपस्थित होते. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.